नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माध्यम स्वातंत्र्यावर गदा, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा लेखणीबंद आंदोलनाने निषेध. वाशिम, 12 मार्च 2025. महाराष्ट्र सरकारच्या माध्यम मॉनिटरिंग संदर्भातील नव्या निर्णयाचा तीव्र विरोध करत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने लेखणीबंद आंदोलन केलं. वाशिम येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत पत्रकारांनी काळ्या फिती लावून निषेध नोंदवला. राज्य सरकारने वृत्तवाहिन्या, वृत्तपत्रे आणि डिजिटल माध्यमांवरील बातम्यांचे संकलन व विश्लेषण खाजगी संस्थेकडून करवून घेण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे माध्यम स्वातंत्र्यावर गदा येईल आणि पत्रकारितेच्या मूलभूत तत्वांना धक्का बसणार आहे, असा आरोप पत्रकार संघटनेनं केला आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकार संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी लेखणीबंद आंदोलन छेडण्यात आलं. वाशिम येथे जिल्हाधिकाऱ्यांना पत्रकारांनी आपली लेखणी सुपूर्त करून निषेध नोंदवला. संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष निलेश सोमाणी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. सरकारच्या निर्णयावर टीका. पत्रकार संघाच्या मते सरकारकडून माध्यमांवर अप्रत्यक्ष सेन्सॉरशिप लादण्याचा हा प्रयत्न आहे. आधीच जिल्हा माहिती अधिकारी कार्यालय माध्यमांवर लक्ष ठेवत असताना खाजगी संस्थेला हे काम देण्याचा निर्णय म्हणजे प्रसार माध्यमांवर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न आहे. महत्त्वाच्या मागण्या: माध्यम मॉनिटरिंगचे काम सरकारी यंत्रणेकडूनच व्हावं. पत्रकारांच्या स्वातंत्र्यावर कोणताही निर्बंध लादू नये. हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल. या आंदोलनात प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकोडे, राज्य संघटक संजय भोकरे, सरचिटणीस विश्वासराव आरोटे, राज्य समन्वयक वैभव स्वामी आदींसह अनेक पत्रकार व पदाधिकारी सहभागी झाले. विदर्भ कार्याध्यक्ष अभय खेडकर, अमरावती विभागीय अध्यक्ष सुनील फुलारी, वाशिम जिल्हाध्यक्ष किरण क्षार, डिजिटल मीडिया समितीचे संजय खडसे, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष गणेश देगावकर, इलेक्ट्रॉनिक मीडिया जिल्हाध्यक्ष राम धनगर यांच्यासह पत्रकारांनी एकजूट दाखवली. राज्य सरकारने माध्यम स्वातंत्र्यावर घाला घालणारा हा निर्णय त्वरित मागे घ्यावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघानं केली आहे. अन्यथा हे आंदोलन अधिक व्यापक करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. प्रतिनिधी विजय खंडारे, वाशिम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.